परमपूज्य योग ऋषी स्वामीजी महाराज यांच्या सूक्ष्म उपस्थितीस वंदन, आचार्य श्री महाराज यांच्या सूक्ष्म उपस्थितीस वंदन, व्यासपीठावरील सर्व मान्यवर तसेच सर्व माझे योग साधक बंधू आणि भगिनी, तुम्हाला देखील प्रणाम. जास्त बोलत नाही, वेळ असा आहे की खूप कमी आहे आणि वेळ एकदा गेला की पुन्हा येत नाही, म्हणून बोलावं लागतं. आता ज्यांनी ज्यांनी या संधीचा फायदा घेतला ते सगळे संधीचा फायदा न घेता सुवर्ण संधी त्यांना मिळाली असं मी म्हणतो. कारण योग साधक बनणं वेगळं आहे आणि योग शिक्षक बनणं वेगळं आहे. योग साधना माझ्याकडे कितीतरी अशी माणसं आहेत जी पाच वर्ष योग साधना करतायत, दहा वर्ष करतायत, परंतु ज्यावेळेस एक महिन्यामध्ये योग शिक्षक प्रशिक्षणामध्ये भाग घेतात त्यानंतर त्यांना समजतं की योग शिक्षक होणं का गरजेचं आहे. आता याची टप्प्याटप्प्याने आपण सुरुवात करत असतो. योग साधना पहिल्या दिवशी असं शिकवलं जात नाही कधीच की जे पंधराव्या दिवशी शिकवलं जातं. दररोज टप्प्याटप्प्याने तुम्हाला घडवणं गरजेचं असतं. प्रत्येक व्यक्ती एकसारखाच अभ्यास करू शकेल असंही नसतं, हे सगळं सोबत घेऊन जायचं असतं. आता एखाद्याला आजार असतील, एखाद्याला निरोगी असेल, मग त्या व्यक्तीबरोबर सुद्धा तसाच अभ्यास होऊ शकला पाहिजे. या सगळ्या गोष्टींची सांगड घालता यायला पाहिजे. आता प्रत्येक व्यक्ती हा निरोगी होण्यासाठीच योग करतो असं नाही, तर काही जण भविष्यात येणारे आजार आपल्याला दूर व्हायला पाहिजेत, आजार होऊ नयेत या दृष्टीने आपण योग करत असतो. जन्माला आपण येण्या अगोदर, आपल्या अगोदर जन्माला येण्या अगोदर प्रत्येकाला जन्मा अगोदर नऊ महिने अगोदर संकेत येतात की आपल्याला जन्म होणार आहे, बरोबर ना? नऊ महिने अगोदर. मात्र मृत्यूच्या बाबतीत तसं नाही आहे. मृत्यू नऊ मिनिटानंतर सुद्धा होऊ शकतो हे कोणालाच माहीत नाही, बरोबर? आता हा मृत्यू नऊ महिन्या अगोदर तुम्हाला समजतोय काय कधी मला नऊ महिन्यानंतर मृत्यू येणार? नाही समजू शकत. मग हा जो मृत्यू आहे तो अधिक चांगल्या स्थितीमध्ये शरीर आपलं असताना जर झालं म्हणजे म्हणजे वय कमी नाही, वय शंभर झालं आणि निरोगी जीवन, काय चांगलं आहे जीवन. वय शंभर झालं, वय नव्वद झालं आणि निरोगी जीवन, हे आपल्या हातात आहे की नाही आहे? आपण जे काहीही खातो, कसंही खातो, आहारावर पथ्य नाही, ह्याचं कुठेतरी एक सांगड आपल्याला कोणीतरी सांगावं लागतं, तरच तुम्ही निरोगी जीवन जगू शकता. जसं ताईंनी सांगितलं दहा हजार रुपये महिन्याला लागतायत, मी तर म्हणेन त्यांना आयुष्यभर दहा हजार नाही, महिन्याला एक हजार रुपये सुद्धा खर्च येऊ नये औषधांसाठी. हे जीवन म्हणजे योगमय जीवन, हे जीवन म्हणजे योगमय जीवन.
औ आयुष्यभर औषध गोळं खाणं म्हणजे मोठं काय नाही, औषधाशिवाय जीवन जर जगत असाल तर ते खरं आहे. औषध म्हणजे तुम्ही मी औषध म्हणजे हे श्वास म्हणजे सुद्धा औषध आहे, ते घ्या. मित्र परिवार म्हणजे औषध आहे, तो घ्या. औषध घेऊ नका असा भाग नाही. गोळ्या औषधामध्ये ज्या मेडिकलमध्ये मिळत आहेत त्या गोळ्या औषधं म्हणजे जीवन नाही आहे, तर श्वास घेणं म्हणजे जीवन आहे, श्वास बाहेर सोडणं म्हणजे जीवन आहे. हे जसं आपल्याला समजायला लागेल त्यावेळेसच आपल्याला त्या श्वासामध्ये कसं राहायला पाहिजे, श्वासानुसंधान म्हणजे काय हे समजेल. आणि हे समजण्यासाठी श्वास न घेता कोणी राहत नाही, श्वास सगळेच घेतात. पण प्राणायामची परफेक्ट पद्धत जर तुम्ही योग वर्गामध्ये येऊन शिकलात तर त्या श्वासानुसंधान खऱ्या अर्थाने होतोय. कारण श्वास घेणं आणि श्वास बाहेर सोडणं हे जरी प्रत्येकाला येत असलं तरी कुठेतरी एक गणित चुकत असतं. प्रत्येक प्राणायाममध्ये अभ्यास वेगवेगळा असतो, प्रत्येक प्राणायाममध्ये अभ्यास जसजसा वेगळा असतो तसतसं प्रत्येक व्यक्तीने जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. तो ज्यावेळेस सकारात्मक होणार तो खऱ्या अर्थाने जीवन जगण्याची आपली सुंदर कला आत्मसात झाली आहे असं म्हटलं जाणार. आणि योगाभ्यास असा आहे की जीवन जगण्याची कला असं मी त्याला म्हणतो. जीवन जगण्याची कला म्हणजे योगाभ्यास. आता हा योगाभ्यास फक्त ऐकून चांगला वाटतोय का? चुकीची समज आहे. लोक फक्त वाचून चुकीची समज आहे. तो कृतिशील व्हायला पाहिजे. शंभर टक्के तुमच्या आचरणामध्ये योग यायला पाहिजे. यम नियम आसन प्राणायाम या सगळ्या गोष्टी अष्टांग योग संपूर्ण शरीरामध्ये अवतरला पाहिजे. त्याच वेळेस तुम्ही समाधी स्थिती गाठू शकताय, अन्यथा नाही. डायरेक्ट तुम्ही समाधीला बसून नाही होऊ शकत. शरीराला जर एखादी व्याधी असेल तर व्याधीकडे लक्ष तुमचं जाणार, त्या समाधी स्थितीकडे जाऊ शकत नाही, लक्ष एकाग्र होऊ शकत नाही, कॉन्सन्ट्रेशन होऊच शकणार नाही. कारण एखाद्या व्याधीने तुम्ही ग्रस्त आहात तर तुमचा अगोदर संपूर्णपणे हळूहळू टप्प्याटप्प्याने एखादा आसनाप्रमाणे प्राणायामने आपला रोग बरा व्हायला पाहिजे. त्यावेळेस मात्र आपण मनाने आणि शरीराने रोगमुक्त होऊ शकतो. आणि हा प्रवास खरोखर जीवनाचा जो आहे तो अधिक चांगला आरोग्यदायी होऊ शकतो. आता फक्त आपण आरोग्यदायी हो झालो म्हणजे झालं काय, तर आपल्याबरोबर आपला समाज देखील आरोग्यदायी व्हायला पाहिजे. परंतु मलाच जर योग समजला नाही, मी फक्त करतो पण दुसऱ्याला शिकवू शकत नसेल तर कुठेतरी गणित चुकतंय. म्हणून मी योग शिक्षक व्हायला पाहिजे. आणि मी जर योग शिक्षक झालो तरच तुम्ही दुसऱ्यांना शिकवू शकता, हे भावना तुमच्यामध्ये पाहिजे. म्हणून तुम्ही प्रत्येक जण एक योग शिक्षक आहात आणि तुमची संपूर्णपणे जबाबदारी आहे की समाज घडवण्याची जबाबदारी आज तुम्ही खऱ्या अर्थाने उचलताय. तुमच्यासाठी जोरदार अभिनंदन तुमचं, कारण तुम्ही उचललेलं हे जे पाऊल आहे ते योगाभ्यासाचं जबरदस्त समाज परिवर्तन करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे.
चार लोक एकत्र कसे बोलवायचे पासून सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकताय. आता तुम्ही जर का एखाद्या व्यक्तीचं आरोग्य जर ठीक करण्याच्या प्रयत्नात आहात आणि एक व्यक्ती जरी निरोगी केलात, एक व्यक्ती जरी एखादा आसन करून, एखादा प्राणायाम करून, दररोजचा अभ्यास करून एक जरी आजार त्याचा बरा झाला तर शंभर टक्के ती व्यक्ती तुमच्याबद्दल चांगल्या भावना व्यक्त करते, त्याचं पुण्य देखील तुम्हाला मिळतंय. हे पुण्य बाजारपेठेत विकत मिळत नाही, समाधान बाजारपेठेत विकत मिळत नाही. कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये किंवा इतर स्टोअरमध्ये जावा आणि मला बाबा एक शंभर रुपयाचं समाधान द्या, मिळेल काय? नाही. ते समाधान जर पाहिजे असेल तर योग वर्गाशिवाय पर्याय नाही. हे तुमच्या खऱ्या अर्थाने लक्षात आलं असेल की जे जे कोणी सांगतायत की आज मला बऱ्यापैकी झोप लागते, बऱ्यापैकी आजार दूर होत आहेत, याच्या मागे कारण काय असेल तुम्ही शोधून काढलात तर मानसिक समाधान. हा जगातला सगळ्यात मोठा डॉक्टर ज्यावेळेस समाधानी असेल त्यावेळेस आपोआप निरोगी जीवन जगण्याची गुरुकिल्ली तुमच्या ताब्यात राहणार. शंभर टक्के तुम्ही निरोगी जीवन जगायचं असेल तर इथून समाधान पाहिजे. कोणतीही गोष्ट कशी येऊन देत, मी जर समाधानी असेल तरच ती मला आत्मसात करू शकेल. आता या योग साधनेच्या प्रवासामध्ये मला मात्र काय मिळालं असं बरेच जण म्हणतायत मला, पण सर तुम्ही एवढं प्रवास करताय, एवढं सगळं करताय, आणि माझा आता महिन्याचा हिशोब घालायला गेला तर सगळ्यात जास्त पैसे माझे खर्च होतात माझ्यासाठी म्हटले तर पेट्रोललाच होतात. हे कोणाला सांगण्याची गरज नाही, प्रवासच असतो, त्याला काय करणार. प्रवास केल्याशिवाय मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो का, तर त्याचं उत्तर भेटणार नाही. आणि अजून कितीतरी गावं आपली अशी आहेत, कितीतरी तालुके आहेत जे वंचित आहेत. मग त्या त्या गावामध्ये शेखर बांदेकर घडला पाहिजे. स्वामीजींनी हे जे कार्य हातात दिलेलं आहे, हे पद म्हणजे सामान्य नाही आहे. हे पद घेऊन मी घरात बसलो तरी चालतंय, पण ते मग चुकीचं ठरणार. मग स्वामीजींच्या मला पदाचा कुठेतरी गैरवापर आहे, काही फायदा नाही असं होईल. मग जोपर्यंत मी पदावर आहे तोपर्यंत कार्यरत राहायला पाहिजे. आणि या सेवेमध्ये मी जर काही सेवा देत नसेल तर कुठेतरी गणित चुकतंय. फक्त घरात बसून राहून चालणार नाही, मग मला प्रवास करायलाच पाहिजे. आता हा प्रवास करत असताना मला मात्र शंभर टक्के फायदा झाला. आता तुम्ही म्हणणार जबरदस्त फायदा, मग सांगा, सांगू की नको सांगू? शंभर टक्के फायदा आला. सुख, शांती, समाधान हे जे काय आहे ते मला मिळायला लागलं. त्याचबरोबर तुमच्यासारखी गोड माणसं, सोन्यासारखी माणसं भेटतायत, हा काय कमी फायदा आहे? हो, कुठे मी आणि कुठे तुम्ही, कधी कॉन्टॅक्ट होता काय दोन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी संपर्क होता माझ्यामधले एकही व्यक्ती मला कोणी ओळखत नव्हता. परंतु आज काही जण असे भेटलेत, असे भेटलेत, असे भेटलेत, खूप चांगला अनुभव येतोय. राजू मुळीक सारखे जण भेटलेत, ते तर माझी गाडी घेऊन जात आहेत आणि रिकामी पेट्रोल कमी असलेली गाडी फुल टाकी भरून आणून देत आहेत. काय हे माणसं, हे प्रेम कुठून आहे? मी त्यांना सांगतो, म्हटलं गाडी कसं, नाही नाही सर जरा जाऊन येतो, चावी घेऊन गेले आणि नंतर मी बघतोय गाडी चालवताना, अरे म्हटलं टाकी भरली कशी?
हे माणसं परत इथं येताना माझ्याबरोबर पावसकर सर असतात. कधी कधी मला म्हणतात, सर नको नको तुमची गाडी नको घेऊच, माझी घ्या. आठ आठ दिवस, दहा दहा दिवस ते आपली गाडी आणतायत. त्यांना मी काय पगार देतोय किंवा कुठे काय पेमेंट भेटतंय, पण त्यांचीही गाडी. कधी कधी तेजस्वी परब येतात. काहीच नाही तर त्याच्यापेक्षा सांगायला गेलं तर बांद्यातले आमचे काही साधक असे आहेत, आताही जोडलेल्या स्थितीत आहेत. जरी मी आज आठ महिने दहा महिने बांदा गावात नसलो तरी ते साधक असे आहेत की सर मध्येच दुकान, माझ्या दुकानात येऊन सर जरा गाडी द्या फोर व्हीलर, ओके गाडी घेतली आणि ते टाकी भरून देत आहेत. अरे हे काय चाललंय काय? आणि नाही सर, आम्ही तुमच्यासाठी या तुमच्या प्रवासात साथ देऊ शकत नसलो तरी जेवढं जमेल तेवढं प्रयत्न करतोय की आम्ही तुमच्या सोबत आहे. हे एक वाक्य सांगण्यासाठी हे साधक चारही बाजूने माझ्या बाजूने आहेत. म्हणजे कुठेच मी कमकुवत पडू नये ही बाजू, ही भावना, हे माणसं, हे जोडणं म्हणजे या, या, या क्षेत्रातूनच मिळू शकतं. इतर कोणत्या क्षेत्रामध्ये हे मला मिळू शकत नाही. मिळू शकतं का? सुविनय दामलेंसारखी अतिशय बिझी असणारी व्यक्ती एका झटक्यात फोन उचलतात. कधी बिझी असले तर सांगतात मी परत फोन करतो, आवर्जून फोन उचलतात. नंतर सांगतायत की काय आलं सर, तर सर एक सेशन घ्यायचं आहे. काही हरकत नाही, ते अवेलेबल कुठे असतील तिथून सुद्धा ऍडजस्ट केलेलं आहे त्यांनी. हे सामान्य नाही आहे, हे सामान्य आहे का? एखादी व्यक्ती आपल्याला वेळ देते, त्यांना काय आम्ही पगार देतोय की स्वामीजी देत आहेत, काही नाही देत, परंतु ती व्यक्ती देखील आपल्याला या योग क्षेत्रामुळेच वेळ देते. त्यांच्या मनामध्ये ज्या असलेल्या भावना. आता मी येत्या काही दिवसांमध्ये काय अपेक्षित आहे हेही सांगतो. आता कोल्हापूरवरून, पुण्यावरून आम्हाला काही मार्गदर्शक बोलवावे लागतात, आफळे सर किंवा इतर काही खापणे सर, बापूजी, हे यांचं मार्गदर्शन अतिशय चांगलं आहे, काही हरकत नाही. परंतु येत्या काही दिवसांमध्ये तुमच्यामधून देखील काही शिक्षक असे बनले पाहिजेत की जे ऑनलाईन सेशन घेऊ शकतील, की जे ऑफलाईन सकाळच्या वेळेस मी बाबा पाच दिवस योगाभ्यास घेईन, पाच दिवसाचा वर्ग मी अटेंड करेन सर, मी घेऊ शकेन. मग त्यावेळेस काय होणार, खऱ्या अर्थाने येत्या काही दिवसांमध्ये जी योग शिबिरं होणार त्याच्यामध्ये तुमचा सहभाग झाल्यामुळे एकाच वेळेस पाच पाच योग शिबिरं देखील चालू असतील जिल्ह्यात. हे व्हायला पाहिजे असेल, तुम्हाला कोणाला वाटतंय त्यांनी हात वर करा. यस, हात जर सगळ्यांचे वर आहेत तर त्याला काय करावं लागणार तुम्हीच सांगा. उत्तरं सगळ्यांना माहीत असतात. ह्या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्ही देखील सहभागी व्हायला पाहिजे, त्याच वेळेस खऱ्या अर्थाने जिल्हा योगमय होईल. नाहीतर एकट्या शेखर बांदेकरांनी काहीही होणार नाही, हे लक्षात ठेवायचं. शेखर बांदेकर इथं आला, तुम्हाला शिकवलं म्हणून पुढे काय, हा प्रवास जर थांबला तर शेखर बांदेकर जिथं जातील तिथे होईल, पण तुम्ही काय करणार? मग तुम्ही सोबत अशी पाहिजे की यस आम्ही बाबा सर आहोत, तुम्ही कुठेही घ्या, पाच दिवस आम्ही घेऊ वर्ग, दुसऱ्या दिवशी परत कोणतरी पाच दिवस घेण्यासाठी तयार पाहिजे. अशी माणसं जर तयार आपल्या जिल्ह्यामध्ये झालीत की जे येत्या काही दिवसात, मी काय लगेच तुम्ही असा पाऊल उचला असं म्हणत नाही, जिथं जिथं तुम्हाला वाटेल की सर मार्गदर्शनाची गरज आहे, शंभर टक्के तुम्हाला घडवण्यासाठी आम्ही आहोत. योग शिक्षक तर झालात आणि येत्या काही दिवसांमध्ये योग शिक्षक देखील तुम्ही घडवायला पाहिजेत, या दृष्टीने माझा हा प्रवास चाललेला आहे. एवढंच बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. ओम ओम.